गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. तुमचं सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये देवघरासंबंधी अशी खूप महत्त्वाची आणि सुंदर अशी माहिती बघणार आहोत. देवघरामध्ये अशी कोणती एक वस्तू ठेवल्याने त्या वस्तूचे सकारात्मक परिणाम किंवा फायदे आपल्या आयुष्यावरती होत असतात. बघा, ती वस्तू ठेवली तर अर्थात आपल्या आयुष्यामधील जी काही नकारात्मकता आहे, आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहे, दुःख आहे किंवा घरामध्ये एक प्रकारची अशांतता आहे, घरामध्ये समाधान नाही आहे किंवा आपल्या मनामध्ये सतत वाईट विचार येतात, मनामध्ये सतत नको ते घाणेरडे विचार येत असतात, हे सगळ्यांचा नाश होऊन आपल्या घरासोबतच आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होईल आणि आपलं घर आणि आपले शरीर हे दोन्ही सुद्धा सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. तर ती अशी कोणती वस्तू आहे जी देवघरात ठेवल्याने आपल्याला इतके सारे फायदे होतात? तर ती वस्तू आहे पाण्याचा छोटासा तांब्या. बघा, हा पाण्याचा छोटासा तांब्या जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये रोज भरून ठेवत असाल तर तुम्हाला यापासून अनेक सारे फायदे होतात जे आपल्या आयुष्यावर सकारात्मक परिणाम करत असतात. हा पाण्याचा तांब्या देवघरामध्ये भरून का ठेवावा आणि त्या पाण्याचं नंतर काय करावं याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आपलं मानवी जीवन जे आहे ते पाच तत्वांच्या पासून बनलेलं आहे आणि ही पाच तत्व कोणती हो? तर अर्थात अग्नी, वायू, जल, पृथ्वी आणि आकाश. हे पाच तत्व जे आहेत या पाच तत्वांपासून आपलं मानवी शरीर तयार झालेलं आहे आणि यातलं एक तत्व जरी नसेल तर अर्थात आपण मानव जगू शकत नाही किंवा आपल्या जीवनाला काही अर्थही नाही. तर ही पाच तत्व जेवढी शास्त्रीयदृष्ट्या महत्त्वाची आहेत तेवढी आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा तितकीच महत्त्वाची आहेत. आणि आध्यात्मिकदृष्ट्या बघायला गेलं तर या पाच तत्वांचा म्हणजे पंचमहाभूतांचा आपल्या आयुष्यावरती खोल असा परिणाम होत असतो. तर या पाच तत्वांचे महत्त्व आध्यात्मिकदृष्ट्या आपल्याला म्हणजे काय अनुभवायला येतं किंवा कसं आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, या पाच तत्वांपैकी एक तत्व म्हणजे पृथ्वी आणि मानव जो आहे तो पृथ्वीवरती राहत असतो आणि देव जे आहेत ते अर्थात आपल्यावरती असतात. बघा, ज्यावेळी आपण देवाची पूजा करत असतो त्यावेळी आपण पृथ्वीवरती खाली बसलेला असतो आणि आपले देव जे असतात ते अर्थात आपल्यापेक्षा उंच किंवा आपल्यापेक्षा वरच्या पायरीवरती असतात. ज्यावेळी आपण देवांची एखादी मांडणी जरी करायला गेलो तर आपण डायरेक्ट ती पृथ्वीवरती करू शकत नाही, कारण ते म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या ते पूर्ण चुकीचंही आहे. कारण देवांची जागा ही अर्थात आपल्यापेक्षा वरती असते आणि मानव जीवन हे पृथ्वीवर बसूनच ध्यानधारणा करण्यासाठी बनलेलं आहे आणि म्हणून आपण पृथ्वीवरती बसूनच देवांची पूजा अर्चा करत असतो आणि देव जे आहेत ते आपल्यावरती असतात. तर हे झालं पहिलं कारण. आता त्यानंतरची ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो त्यावेळी आपण कोणतीही देवपूजा किंवा मंत्र असतील, स्तोत्र असतील, याचं पठण किंवा पारायण असेल किंवा एखादी संकल्पयुक्त सेवा, कोणतीही सेवा असेल तर ती सेवा करत असताना आपण सेवा चालू करण्या अगोदर पहिल्यांदा काय करतो तर अर्थात अग्नी प्रज्वलित करतो. म्हणजेच काय, दिवा प्रज्वलित करतो आणि त्या दिव्याच्या साक्षीने आपण देवपूजा करतो. सगळे स्तोत्र मंत्र म्हणत असतो, पठण करत असतो, वाचन करत असतो. तर याचं महत्त्व काय बघा, अग्नीच्या साक्षीने केलेली जी काही सेवा असते त्याचा दुप्पट लाभ आपल्याला मिळत असतो. आणि हे अग्नी जी आहे ती या पाच तत्वांपैकी म्हणजेच पंचमहाभूतांपैकी एक आहे. आणि म्हणूनच कोणतीही सेवा करत असताना कोणत्याही कार्यक्रमामध्ये बघा, एखाद्या पूजेमध्ये बघा, तुम्ही पहिल्यांदा दिवा प्रज्वलित केला जातो आणि मगच पुढच्या कार्यक्रमाला किंवा पुढच्या पूजेला, पुढच्या सेवेला सुरुवात केली जाते. तर यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे हवा किंवा वायू. ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो आपल्याला सांगितलं जातं की देवपूजा करत असताना, सेवा करत असताना अर्थात आपल्या घरातील जे काही दरवाजे आहेत, खिडक्या आहेत त्या ओपन असल्या पाहिजेत, म्हणजे उघड्या असल्या पाहिजेत. आणि उघड्या असल्या पाहिजेत तर याचं कारण काय आहे तर आपण उघडे दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवायच्या असतात. ज्यावेळी आपण देवपूजा करत असतो, एखादं स्तोत्र मंत्र वाचन करत असतो, पठण करत असतो, त्यावेळी त्या स्तोत्राची मंत्राची जी काही पॉझिटिव्ह एनर्जी असते किंवा ती शक्ती जी असते ती आपल्या घराला सकारात्मकतेने भरत असते. आणि ज्यावेळी आपण जसं जसं ते स्तोत्र मंत्र म्हणायला लागतो त्यावेळी आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ती बाहेर जात असते आणि जी काही बाहेरची मोकळी हवा आहे म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि म्हणून ही हवा म्हणजेच वायुतत्व आहे ते आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या आयुष्यावरती सुद्धा ते तितकंच परिणाम देखील करत असतं. आता त्यानंतरचं जलतत्व आपल्या आयुष्यामध्ये देखील जलतत्व हे खूप महत्त्वाचं आहे. देव्हाऱ्यात जल ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण जल हे समृद्धीचं प्रतीक आहे.
देव्हाऱ्यात जल ठेवणे आवश्यक आहे, कारण जल हे असं आहे की जिच्यामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेण्याचं काम करते. तर मंडळी, आपण देवघरामध्ये पूजा करतो, मंत्र जप करतो, पारायण करतो, ध्यान करतो, देवांची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवासमोर मांडत देखील असतो. आणि या सर्व गोष्टींची सकारात्मक ऊर्जा हे जल शोषून घेतात आणि ते पाणी अभिमंत्रित होऊन अमृतासमान होत असतं. तर मंडळी, आपण देव्हाऱ्यात दिवा लावतो आणि जल पण ठेवत असतो. एक प्रकारे अग्नी आणि पाणी यांचा समतोल राखला जातो आणि म्हणूनच घराच्या मंदिरात एक तांब्या जल आवश्यक ठेवलंच पाहिजे आणि दीपसुद्धा प्रज्वलित केलाच पाहिजे. बघा, आजपर्यंत जर तुम्ही देवघरात पाणी ठेवत असाल तर अतिशय उत्तम. जर देवघरामध्ये पाण्याचा तांब्या भरून ठेवत नसाल तर आजपासून तुम्ही नक्की ही सेवा किंवा ही गोष्ट करायला सुरुवात करा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के सकारात्मक किंवा जे काही तुमच्या आयुष्यामध्ये संकट आहे, दुःख आहे ते दूर होण्यास मदत होते. तर आता हे पाणी का भरून ठेवायचं? जलतत्व म्हणजे पाण्यामध्ये अट्रॅक्शन, अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप असते. अट्रॅक्ट करण्याची पॉवर कशामध्ये जास्त असेल तर ती अर्थात पाण्यामध्ये असते. आणि ज्यावेळी आपण एखादा तारक मंत्र आपण म्हणत असतो त्यावेळी आपण पाणी घेत असतो. एक ग्लासभर आपण पाणी घेत असतो आणि त्या पाण्यावरती हात ठेवून आपण तारक मंत्र म्हणत असतो. तर ती जी काही शक्ती आहे, ती जी काही दिव्य मंत्र स्तोत्राचं जे काही शक्ती आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ती पाणी जे आहे ते आकर्षित करून घेत असतं आणि ती जी काही शक्ती असते ती पाण्यामध्ये समाविष्ट होत असते. आणि म्हणून आपण तारक मंत्र वगैरे कोणतीही सेवा करत असताना पाणी घेतो आणि त्यावरती हात ठेवत असतो आणि म्हणून पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप जास्त असते. म्हणून ज्यावेळी आपण स्तोत्र मंत्र म्हणत असतो आणि जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पाणी भरून ठेवलं तर तुम्ही ज्या ज्यावेळी तुम्ही स्तोत्र मंत्र म्हणत असता त्यावेळी तुमच्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा जे घरातील अशांतता, भांडण, कलह, सतत काहीतरी घरामध्ये संकट येत आहे किंवा घरामधील अशांतता आहे, घरामध्ये अशुभ शक्तीचा वास आहे, जी काही तुमच्या घरामध्ये वाईट आहे ते सगळं वाईट ते या पाण्यामध्ये अट्रॅक्ट करून घेत असतं किंवा पाण्यामध्ये समाविष्ट होत असतं आणि तुमचं जे काही घर आहे ते सकारात्मकतेने भरून जात असतं. तुमच्या घरातील हळूहळू सगळी जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जात असते. तुमच्या घरातील आजारपण, संकट, दुःख सगळं निघून जात असतं. म्हणून रोजच्या रोज आपल्याला हा पाण्याचा तांब्या जो आहे तो देवघरामध्ये भरून ठेवलाच पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीने ही गोष्ट जी आहे ती रोजच्या रोज पाळली देखील पाहिजे. आता या पाण्याचं काय करायचं बघा. हे जे पाणी आहे ते साधंसुधं पाणी नसून ते एक अभिमंत्रित पाणी असतं. ज्यावेळी आपण स्तोत्र मंत्र म्हणत असतो त्यावेळी जे काही शक्ती आहे, वेब्स आहेत, ज्या काही सकारात्मक वाईब्स आहेत त्या या पाण्याने शोषून घेतलेल्या असतात. म्हणून हे पाणी जे असतं ते साधं पाणी नसून ते अमृतासमान पाणी असतं. आणि हे पाणी जे आहे आज जर तुम्ही भरून ठेवलं तर तुम्ही उद्याच्या दिवशी काय करायचं, या पाण्याचं काही जण काय करतात, झाडाला ओतून देतात किंवा आपण जे देवपूजेचं पाणी अस-, असतं त्यासोबत टाकून देतात. पण असं अजिबात करायचं नाही. बघा, हे जे पाणी आहे या पाण्याचा आपल्याला चांगलाच उपयोग करायचा आहे. बघा, तुमच्या घरातील जेवढे पण फॅमिली मेंबर्स आहेत त्या सगळ्यांना थोडं थोडं तीर्थरूपी तुम्हाला हे पाणी वाटायचं आहे. आणि जर तुम्ही थोडंसं पाणी उरलं तर सगळ्या घरातल्या म्हणजेच सगळ्या रूम्समध्ये प्रत्येक कोपऱ्यात ते शिंपडायचं, जेणेकरून तुमच्या घरातील सगळी निगेटिव्हिटी हळूहळू कमी होईल. तुमचं घर सुंदर म्हणजे सकारात्मकतेने भरून जाईल. इतकी या पाण्यामध्ये ताकद असते. आणि म्हणून रोजच्या रोज पाण्याचा तांब्या देवघरामध्ये भरून ठेवायचा आहे. जर छोटा तांब्याचा तांब्या तुमच्याकडे नसेल तर तुम्ही छोटासा ग्लास घ्या, छोटासा तुमच्याकडे एखादा तांब्या असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण तो पाणी भरून ठेवत असताना ते पाणी जे आहे ते मात्र झाकूनच ठेवायचं असतं. कधीही तुम्हाला ते पाणी उघडं ठेवायचं नाहीये. तुम्हाला पाण्यावरती छोटी प्लेट असेल किंवा एक फुलपात्र असेल ते त्यांनी ते पाणी झाकून तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आणि रोजच्या रोज तुम्हाला ते पाणी बदलायचं आहे. काही जण काय करतात की चार दिवसांनी, आठ दिवसांनी, जसं की आपण मंगल कलशातलं पाणी मंगळवारी शुक्रवारी बदलत असतो तसं अजिबात करायचं नाहीये. रोजच्या रोज तुम्हाला हे पाणी बदलायचं आहे. जर सगळ्यांना वाटून घरात शिंपडून जर पाणी शिल्लक राहिलं तर मात्र तुम्ही ते राहिलेलं पाणी झाडांना घालू शकता, काही हरकत नाहीये. पण रोज तुम्हाला हे पाणी ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर बदलायचं देखील आहे. देवघरातला हा छोटासा तांब्या कुठे भेटतो, तर हा तांब्या जो आहे तर कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये किंवा भांड्याच्या दुकानामध्ये किंवा तीर्थक्षेत्र जिथे तुम्हाला आरामात तो तांब्या भेटून जाईल. खूप छान वाटतं त्या तांब्या असं देवघरामध्ये भरून ठेवायला, जास्ती जागा पण लागत नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती आणि मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.